दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज अ, आपला गरुड्या कुठं ना कुठं घोऱ्यामध्ये पळून आज एक मैत्रीपूर्ण लढत झाली या बोनिवली पाटीमध्ये घोरा गाडी आणि आपला गुलाल झालेला आहे, काय सांगाल?
शर्यत आमची मैत्रीपूर्ण होती. ते जुने जाणते घोड्याचे घोडागाडीवाले आहेत, चिकनघरवाले. त्यांनी आमचे बोनिवलीचे तात्या ते आमचे मध्यस्थी होते. त्यांनी शर्यत ते बोलले महेश शेठ, ते बोलतात का घोडागाडीची शर्यत करायची का? आम्ही हो बोललो. मग त्यांनी आयोजन केलं, मग ही आमची घोडागाडीची गा- शर्यत झाली आणि आमची शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
अ, गाडी ना भन्नाट स्पीडला आली होती, काय सांगाल त्याविषयी?
आता गाडीचा भन्नाट स्पीडचा सांगायची काही गरज नाही. आमचा गरुड्या आणि पंकज शेठचा पवन हे चार जिल्ह्याचे नवरदेव आहेत. ते अजून अपराजित आहेत. त्यामुळे त्यांच्या घोड्याचं गाडीचं स्पीडचं काही सांगायची गरज नाही. ज्यांना घोडागाडीची माहिती आहे त्यांना दोघांना माहिती आहे का पवन आणि गरुड्या ही अपराजित गाडी आहे, अजूनपर्यंत हरलेली नाही.
म्हणजे नाशिकमध्ये या पराजित गाडी आहे ही.
नाशिक, औरंगाबाद, चाळीसगाव सर्व इकडे ही अपराजित गाडी आहे.
अ, बिंजोर पण अ, खूप मोठ्या गाजवल्यात आणि घोऱ्यामध्ये पळतोय, तर अ, बिंजोरमध्ये आता मग काय परत त्याचा कमबॅक होणार का?
बिंजोरमध्ये कमबॅक आता आज आमची ही गाडी नसती झाली तर आम्ही बिंजोरच केली असती. बिंजोरमध्ये कमबॅक आहेच त्याचा. आणि आमचा बॅकपॅक चालू होता, तो जरा आमचा आता दूर झालेला आहे. आमच्या नावाला गुलाल लागलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही भरपूर आनंदी आहोत.
म्हणजे आजचा गुलाल कुठं ना कुठं महत्वाचा होता तुमच्यासाठी.
महत्त्वाचा होता आणि तो गुलाल आम्हाला भेटला.
अ, आज अ, मैदानाचे आयोजक तात्यांनी आपल्या वाटतं बैलाचा सत्कार सुद्धा केला.
हा, तात्याने आज आमचा सत्कार केला. आपलं नाव म्हणजे बैलाचा सत्कार होताच, परंतु आज जरा दुःखद घटना घडलेली आहे. आमच्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत सुधीरभाई चौधरी, यांच्या आईचा अंत्यविधी होता, त्यांना देवाज्ञा झाली, त्याच्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला. पण त्यांनी पण समोरच्यांनी समजून घेतलं. त्यांना ईश्वरचरणी सद्गती लाभो ही आमच्या गरुड्या ग्रुपकडनं प्रार्थना आहे. त्यांना चांगले मरणाला त्यांना सुख समृद्धी लागू देतात.
अ, काय सांगाल, आज नियोजन कसं झालं हे गाडीचं?
या गाडीचं नियोजन म्हणजे ते दोन तीन वेळेस बोलले होते. ते तात्याकडे आणि फुलोरे मामाकडे त्यांचा निरोप होता योगेश शेटकडे, कसे घोडागाडीची गाडी खेळतील का. तर मागे एक दोन वेळा गाडीच आमची जुळायला आलती, पण थोडा काय प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे कॅन्सल झाली. मग आता परवा दिवशी त्यांचा फोन आला, कसे गाडी खेळायची का. मग आमची गाडी पंकज शेठचा पवन आणि गरुड्या होता, अशी बाहेरची गाडी घोड्या बैलामध्ये तुम्ही कुठे नाशिकला विचारा, कुठे त्या चार जिल्ह्यामध्ये विचारा, बाहेरची गाडी मागून कोणी घेत नाही. सर्व आतली गाडी घेतात, पण आम्ही बाहेरची गाडी मा मागून घेतलेली. आम्ही बाहेरची गाडी घेणार, तुम्ही आतली. मग ती गाडी झाली आणि आमची गाडी चांगल्या अंतरात झाली.
अ, घोडा पण अ, खूप नामचीन आहे. आज अ, मला वाटतं शेट नाही महेश शेठ, अ, काय सांगाल आज?
घोडा तर भरपूर नामचीन आहे. घोड्याच्या पेक्षा त्याचा मालक खूप नामचीन आहे. जसं इकडे आपण महेश शेठ आहे, इकडे सर्व नामचीन आहेत. तसं फार पूर्वीपासून त्यांचं नाव आहे पंकज शेठ राजपूत, ते पूर्ण नामचीन आहेत. त्यांचा पवन घोडा आहे, तो आता आदात आहे. आदातमध्ये तो पण एकदा पण हरला नाही. आमच्या तरी ऐकू आहे का तो त्या तीन जिल्ह्यांचा नवरदेव आहे असं त्याला बोलतात.
आणि आज गाडी कशा नावाने पळाली आपली?
इकडे गाडी आपल्याच नावाने पळाली, महेश शेठ आणि धीरज शेठच्या मुलाच्या नावाने. इकडे आल्यावर आमची गाडी याच नावाने पळते आणि तिकडे गेल्यावर पंकज शेठच्या नावाने असते किंवा मग आपलं कीर्तिराज संच आमचं ज्वाला <clears throat> माता सिन्नर ग्रुप आहे, त्या ग्रुपनी गाडी पळते.
अ, मग आज गुलाल झालाय, मग गरुडे आज अ, पुन्हा नाशिकमध्ये.
पुन्हा पुन्हा त्याला आता आम्ही ने आण करतो. शर्यत असेल त्या दिवशी आणतो, लगेच शर्यत झाली का परत तो नाशिकला जातो.
आज सोन्या नव्हता आपला.
सोन्या नव्हता आज, आपला घोडागाडीचं नियोजन होता, त्याच्यामुळे आम्ही बैल नाही उतरवला. आता बघू पुढच्या मैदानात नियोजन करायचं आहे आम्हाला.
अ, सोन्याचा पण खूप मोठा गुलाला झालेली आहेत आता आपल्या मुंबईमध्ये. आणि पुढं महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम हा नाव टिकून ठेवण्यासाठी सोन्याने पण तितकीच मदत दिली गरुड्याच्या नंतर.
त्याच्याबद्दल सांगायचं तेवढं कमी आहे, कारण की सोन्या बैल आम्ही कराराव केला. त्याच्या आधी गरुड्याचा थोडा बॅड पॅच चालू होता आमचा. मी वारंवार बोललेलो आहे, आमचा बॅड पॅच चालू होता, आम्हाला लोक पैरे देत नव्हते, बैल पण गुलालात नव्हता. त्याच्यामुळे आम्ही ठरवलेला की घरची जूट पळवायची. त्यासाठी आम्ही तो बापू पुरकरचा सोन्या तो आम्ही करारावर केला होता. त्यांनी तो आल्यापासून आमच्या दावणीला गुलालच गुलाल लागला. त्यामुळे आम्ही त्याचे पण खूप ऋणी आहेत, कारण की तो बैल जसा आमच्या याला आला दावणीला आपल्या, तेव्हापासून त्याने पुन्हा महेश पाटील आणि धीरज मुकादमचं नाव पुन्हा गुलालात आणलं.
अ, घोडागाडी म्हटली तर सुट्टीचा विषय येतो, महत्त्वाची असते सुट्टी. अ, काय आज सुट्टीविषयी सांगा.
सुट्टी तर घोडागाडीचं कसं आहे माहिती आहे का, घोडागाडीचं आम्ही नादाला जवळ जात नाही, ते सर्व ज्वाला मातावाले आणि ड्रायव्हर आमचा फिक्स आहे घोडागाडीचा, हिंदकेसरी मंगेश गोसावी आहे, तो खूप चांगली गाडी हाकलतो. गाडी टाकून निघली का बुडातूनच तो दांडीवरती करतो, त्याला ती सवय आहे.
चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल झाला आणि मला तर वाटतं आपला गरुड्या लवकर आता अ, सोन्यामध्ये पण पलताना दिसेल.
धन्यवाद तुमचे पण आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
अ, मंडळी समोर बघू शकता तुम्ही पवन. दादा, पवन विषयी सांगा ना.
पवन हा नाशिकचे घोडाबैलाचे जुने जाणते आणि एकदम सुपरस्टार मालक आहेत ते. पंकज शेठ राजपूत वैजापूर यांचा पवन घोडा आहे हा. त्यांच्याकडे फार चांगली चांगली बैलं पण आणि फार चांगले चांगले घोडे पण होऊन गेलेत. ते पण असे आहेत घोडा बैलामध्ये तिथे नंबरचाच शोक करतात. असे पंकज शेठ राजपूत आहेत. ते आज आले नाही कामानिमित्त, त्यांचे भाऊ आले आहेत, त्यांचा घोडा आहे आणि आपला गरुडे होता. आपली गाडी चिकन घरवाल्यांशी जमलेली आणि गाडी आपली चांगली झाली, मैत्रीपूर्ण झाली, मस्त गाडी पळाली आपली.
अ, घोड्याविषयी अजून कोण माहिती? दादा, आपली ओळख द्या ना.
अजय बाबूसिंग राजपूत, संभाजीनगर, वैजापूर तालुका.
अ, कुठून? आणि आज आपण पवनला इथं मुंबईमध्ये उतरवला आणि गुलाल झालाय त्याचा, काय काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
सगळ्यात टॉपला पळतो आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये बी, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बी, वैजापूर तालुक्यामध्ये. आमचा ग्रुप आहे वाडगे ग्रुप वैजापूर, ज्वालामाता ग्रुप एक आहे आणि अजून एक पडजा ग्रुप आहे. असं चार जिल्ह्यामध्ये टॉपला पळतो.
आणि आज गाडी पलवली आपल्या ड्रायव्हरविषयी सांगा ना.
हे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर आमचे मंगेश भाऊ, त्यांना नो चॉलेज चार जिल्ह्यामध्ये. थोडक्यामध्ये चार जिल्ह्यात नवरदेव.
चार जिल्ह्याचं नवरदेव असं म्हणजे तिकडे म्हटलं जातं का? चाल
घोडा पण आणि मंगेश भाऊ पण
अ, म्हणजे आपल्या पवनला चार जिल्ह्याचं नवरदेव असं तिकडं.
नवरदेव म्हणता आणि मंगेश भाऊला महाराष्ट्र केसरी म्हणतात आमच्या.
अ, चालेल, आज एक चांगला गुलाल झाला, तुम्हाला खूप खूप अभिनंदन.